आरोप शिर्डी मतदारसंघाचा देखील थोरात जे आहे त्यांनी देखील कसं बघतो या सगळ्या आरोप कुठल्याही आमदाराला निवडणुकीला जाण्यापूर्वी मतदार याद्या उपलब्ध असतात त्याची प्रक्रिया आहे जेव्हा मतदार यादी प्राथमिक स्वरूपात अंतिम करण्यापूर्वी पब्लिश केली जाते त्याच्यावर हरकती घेतल्या जातात आणि हरकती घेतल्यानंतर मग पुढे निवडणुकीला अंतिम यादी पब्लिश होते मग या राहुल गांधीजींच्या जेवढ्या भागांमध्ये त्यांना आक्षेप आहे तिथले आमदार यांनी आक्षेप का घेतला नाही माझा पहिला प्रश्न दुसरा प्रश्न की इलेक्शन कमिशनच्या विरोधात बोलत असताना न्यायव्यवस्थेची प्रक्रिया आहे कोर्टामध्ये जाऊन तुम्हाला पुरावे देऊन इलेक्शन कमिशन विरोधात भांडता येतं पण जेव्हा इलेक्शन कमिशन म्हटलं की तुम्ही प्रतिज्ञापत्रावर सही करा तेव्हा ते माग सरकले की मी सही करणार नाही हा फक्त एक फुसका बॉम्ब आहे या लोकांना ज्यांना नाकारलेला आहे मग तुमचं काय म्हणणं आहे की राहत्या तालुक्यामध्ये शिर्डी विधानसभेमध्ये पासष्ट हजाराचं मतनिक आहे एक लाख तीस हजार मतं माननीय नामदार राधाकृष्ण भिकेवाडी साहेबांना पडलेत मग याच्यापैकी बोगस किती आहे पासष्ट लीड आहे ना तुमचं म्हणणं आहे पाच हजार बोगस असेल त्याला मजा करा साठ हजार हे कुठल्याही प्रकारे फक्त आरोप प्रत्यारोप आहेत जनतेने काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीला पूर्णपणे निवडणुकीमध्ये नाकारलंय आणि म्हणून या नैरेश्यातून हे झालेलं वक्तव्य दादा मी टीका करत नाही असं बाळासाहेबांनी म्हटलं त्यांना मी चाळीस वर्ष काळ कार्यकाळ फार आहे जरा जपून जा काय सल्ला द्यायला नाही आता ते मोठे नेते आहेत ते सल्ला देण्यासाठीच आहे जी भूमिका ती आज घेत आहेत तीच भूमिका विधानसभे वेळेस घेतली पाहिजे होती जर पुराबाळांवर बोलायचं नव्हतं तर विधानसभेच्या प्रत्येक भाषणावर माझ्याबद्दल का बोलले का तुम्ही अमोल खताळा खबरी म्हटले का तुम्ही म्हटले की सुजय विखेल आम्ही पळून लावलं काट्यात लापला होता तर काटे काढत असेल मग तेव्हा आम्ही पुरबाळं नव्हतो आज तुमचा पराभव झाला तर आम्ही पोराबाळं झालो माननीय थोरात साहेब आम्ही आमचा सन्मान करतो आम्हाला पुरबाळं म्हणून म्हणण्याची चूक तुम्ही केली म्हणून एका पोरा बाळानेच तुमचा पराभव केला मुलांमध्ये युवा शक्ती प्रचंड आहे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून या देशामध्ये आता कोणाचीही दंडशाही चालत नाही सर्वसामान्य माणूस आमदार होऊ शकतो समजा सर्व तुरंत आमदार होऊ शकतो हे कदाचित त्यांना पचत आजही नाही आणि जो काही त्यांनी भविष्याच्या कालावधीचा विषय मांडला आहे की काळ प्रदीर्घ आहे आम्हीच मान्य करत तयार आहोत आम्ही तर आमचं मागचे चाळीस वर्षे संघर्षात गेले पुढचेच चाळीस वर्ष संघर्ष करत राहणार कारण की जेव्हा आपण सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी लढतो त्याच्या पदरी हे संघर्षच येतात आणि ते संघर्ष आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत करू आणि जी जी परिस्थिती सामोरे येईल त्या परिस्थितीला आम्ही हाताळण्यास समर्थ आहोत आहे की तुम्ही दंबाजी करत नाही असं म्हणताय मात्र प्रत्येक भाषणात तुमची दंबाजी आहे समोर तुम्ही दंबाजी करता नंतरही माग मागून दंबाजी नो कमेंट्स नेक्स्ट आपण जे शब्द लोकांना दिले जनतेचे प्रश्न सोडवणुकीची सुरुवात आपण केली भोजापूर चारीचं चा पाणी आपण प्रत्येक गावामध्ये तीस तीस चाळीस तीस वर्षानंतर पोहोचवलं अनेक संगमनेर शहरातले प्रश्न आपण आता सोडवणुकीच्याकडे वाटचाल करत आहोत तर एक रणनीती आहे आणि ती रणनीती मीडियापुढं आम्ही सांगू शकणार नाही पण मला विश्वास आहे की जनता आमच्याबरोबर राहील आणि जिल्हा परिषद पंचायत समिती आणि महानगरपालिकेमध्ये देखील आपल्याला अभूतपूर्व असं यश मिळेल म्हणजे विधानसभेप्रमाणे विधानसभेप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील गनिमी कामा नाही गनिमी कावा म्हणण्यापेक्षा जनता आजही त्यांच्याबरोबर नाही जे लोक कदाचित त्यांच्या मिटिंगला जात असतील ते तिथं मिटिंग आल्यानंतर आम्हाला सांगतात की बाबा काळजी करू नका आम्हाला जावं लागतंय हीच परिस्थिती विधानसभे होती आणि हीच परिस्थिती तुम्हाला पुढं दिसेल कार्यकर्त्यांशी बोलताना के के का। हे त्यांचे भाषण विधानसभेच्या वेळेस करून झालेले आहेत माझी यांना विनंती आहे की भाषणामध्ये जरा बदल करा कंटेंटमध्ये बदल करा असं काहीतरी बोला जे लोकांना पटेल हे तुम्ही विधानसभेला बोलून लोकांनी मताच्या रूपाने त्या मुद्द्याला खोडून काढलेला आहे त्यामुळे आज तो चर्चेचा मुद्दा असू शकत नाही आणि जर त्यांनी कंटेंट बदलला नाही तर मग जनता परत त्याला तोच निकाल लागणार जो विधानसभेला लागलेला आहे रणनीती दिल्लीमध्ये तयार होते राहुल गांधीजींना देशाच्या व्यवस्थेवर देशा विश्वास नाही देशाच्या निवडणूक आयोगावर विश्वास नाही देशाच्या मतदारांवर विश्वास नाही आणि म्हणून आता भारतीय कोणत्याही आस्थापनेवर विश्वास नसल्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या पदांवर इटलीहून लोक आणावे लागतात की काय असं मला प्रश्न पडतो जेव्हा की त्यांचा विश्वास संपादन होऊ शकेल राहुल गांधी अनेक वर्ष राहिलेला राहुल दिसतो मी सांगायची आवश्यकता नाही त्यांना वीस वर्षापूर्वी लोक नाकारतच होते दहा वर्षापूर्वी नाकारलंय आणि आजही नाकारलंय त्यामुळे बदल काहीच दिसत नाही